विहाराच्या <coughs> बाबतीत खऱ्या अर्थाने हा जो रत्न साहेबाने बनतेने आणि लांबाने मुंबईमध्ये समाजाला जे आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आमचे मराठवाड्याचे नेते केदार साहेब आलेले आहेत जे आमच्या आंबेडकर साहेब आलेले आहेत संसारे साहेब आहेत अश्वजी टावले आहेत प्रदीप टावले आहेत रमेश जाधव आहेत आमच्या उषादा राहुल आहेत खरं म्हणजे आंदोलन समाजच आहे राजकारण आपण ठेवून बाजूला राजकारणामध्ये आपण किती पुढे आहोत हे आपल्याला माहिती आहे राजकारणामध्ये आपल्या आहोत जो तो बोलतो माझं काय नाही तो बोलतो माझं काय नाही हे सर्व आपापल्या विभागामध्ये याचे त्याचे मंडल तिथं मंडल जिथे मंडल आहे तिथे आमदार खासदार नगरज ह्याच्या कॉन्टॅक्ट लोक असतात ठीक आहे तो विषय वेगळा ठेवूया आपण हा लढा महाबोधिविनाचा जो लढा आहे एकोणीसशे एकोणपन्नास पासून तर त्या लढ्यासाठी आपण मुंबईमधून काय केलं पाहिजे आपले जावे सर्व ठेवून या बाजूला मग त्यासाठी आपण काय करायला पाहिजे मुंबईच्या सर्व तरुणाने जे आंबेडकर सर्वे आंबेडकर चळवळीचे सर्वे गटातले सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांना थोडं बाजूला ठेवूया थेूर तर मी ह्या मताचे आहे लढाई ही आपल्याला करावी लागणार आहे आणि आता आपल्या पाठिंबाची पिढी लढाई करेल की अशा भ्रमात राहू नका जे आपण आहोत तेच जर लढाई केली तर बाकीचे लोक तुमचे तरुण पुढे येतील आणि तरुण आज तुमचे बिघडलेले आहेत जे मंडळामध्ये गुंतलेले आहेत आणि तो मंडळाचा कार्यकर्ता एका आमदाराचा खासदाराचा नगरसेवकच्या कॉन्टॅक्ट मध्ये असतो ते आपलं मंडळ चालवण्याचं काम करतात समाजाचं काम काय तर आपण सर्वांनी एकत्र बनतेने हे सांगितलं मला वाटतं काल फोन आला रमेश आय दोन दिवसापासून त्याने पुढाकार घेतला तर म्हणजे हे जे आंदोलन आहे म्हणते मला तुम्हाला विनंती करायची आहे आपल्या विभागा विभागाचे प्रत्येक विभागामध्ये विहार आहेत त्या विहारामध्ये आपण जर सर्वांना कॉन्टॅक्ट केलं तर प्रत्येक समजा एक चमूरचा भाग मिळत त्या विहारामध्ये चमूरमध्ये किती विहार आहेत राटकोपरमध्ये किती विहार आहेत त्यानंतर मध्ये किती आहेत मध्ये किती आहेत मुंबईमध्ये खांदेवलेमध्ये बरोबर म्हणजे मुंबईमध्ये जेवढे एवढे त्या तालुक्यामध्ये त्या विभागामध्ये जे बुद्धविहार आहेत त्या पुतून चळवळ गेली तर पुढे जाईल नाहीतर येतील हे किती आता मी बघत मी येताना पाहिलं की रमेशने बॅनर लावलेले आहेत त्या ठिकाणी आठवले साहेबांचे फोटो आहेत रिपब्लिक पक्षाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले हे जे पक्षाचे असले तरी समाजाचे नेते आहेत आपल्याला माहिती नाही की आठवले साहेबांनी दोन मार्चला बहुधम्म परिषद नाशिकला आहे काराराम मंदिराचा सत्याग्रह दोन तारीखला आहे होतो त्या कालारामच्या सत्याग्रहाला धम्म परिषद घेतलेली दिली पक्षाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले त्याने रेस्क दोन वेळा जम्म परिषद घेतली तिसऱ्या मला आता नाशिकला घेत आहेत त्यांचाही विषय हाच आहे की पटलावर आहे की महाबोधी विहार ह्या विहाराच्या बाबतीत काय त्यावेळी ठराव मांडणार आहेत तरी आम्ही अड्रेस साहेबांना सांगितलेलं आहे की आपण जरी सत्तेमध्ये सोडून द्या मी ह्या मताशी आहे ते थांबवा जरा पण कुठेतरी समाजाचे जे काय पण आपण पण आपल्या बाकीच्या नेत्यांना सांगा ना आम्ही सांगू शकतो आम्ही आम्ही पॅन्टरचे कार्यकर्ते आहोत लढाई करून आणलो हो। आहोत आम्ही कुठल्या निस्तर रिपल पक्षाच्या चक्रामध्ये आढळलेले कार्यकर्ते नाहीत झेप घेणारे कार्यकर्ते आहोत त्यावेळी मोजके लोक आज येत आहेत आज मुंबईमध्ये प्रत्येक विभागामध्ये मला वाटतं शांतरत्न बनतेना लामा बंदेना सर बनतेना माहिती आहे की आपण एका एका विहाराला तालुक्यामध्ये प्रत्येक त्या तालुक्याच्या कार्यकर्त्या धम्मबंधवांना लेटर द्या आणि त्यांच्या मिटिंग लावा एक मोठा आझाद माझा मोठं आंदोलन आपण तयार करू मुंबईमध्ये मोठं आंदोलन करू एवढं करू बाकी आम्ही परभणी जो लाँग मार्च निघाला होता आमचे केदार साहेब आहेत बापोड साहेबांचा परभणी की आम्ही मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने तयार केले होते बरोबर ना पण तो लाँग मार्च काही राजकारणी नाशिकला थांबवला असं तुम्हाला आम्हाला थांबवणारे पुष्कळ जर आहेत पण थांबू नका आपण लढाई करूया आम्ही लढणारे कार्यकर्ते तुम्ही थांबायचं काम करा आम्ही रस्त्यावर उतरून आणि ठोकायचं काम मला वाटतं पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस हे आम्हीच करतोय नंतरचा कार्यकर्ताच करतोय बाकी आम्ही काय दंमाचं काम जे जे आठवडाभर काम करतात पाच दिवस सर्विस करतात आणि त्यांनी येऊन शनिवार रविवार हे तर धम्माचं काम केलं बस आम्ही रस्त्यावर उतरायचं काम करू आम्ही फुल टाईमवर आहोत मला वाटतं पंचेचाळीस वर्ष आम्ही हेच करतोय आजही अन्याय आता जरा झाला तरी पण पक्षाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब जातात पण तिथे असं बघत नाही कुठल्या जातीचं आहे कुठल्या समाजाचा आहे परभणीचा सुरवशी कोण होता मोठा समाज होता ना पण समाजाने आंदोलन केला त्याचा समाज कुठे आहे